फक्त एक मोठी वाटी बेसन पिठापासून इतकी अप्रतिम उत्कृष्ट चवीची ही भाजी तयार होते की तुम्ही नॉनव्हेज देखील विसराल, म्हणजे नॉनव्हेज देखील यापुढे फिकं पडेल. खूप चविष्ट होते, सगळे अगदी आवडीने खातील अशी ही भाजी आहे. तर बघा, आजची ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही आधी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातल्या गुठळ्या असतात तर त्या निघून जातील. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा तीळ, कोथिंबीर, कसुरी मेथी, त्यानंतर हळद, थोडा गरम मसाला, लाल तिखट, जिरं आणि त्यानंतर इथे धनेपूड घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर बघा, हे सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दही देखील मी घेतलेलं आहे. तर आता आधी हे सर्व साहित्य म्हणजे मीठ आणि हे मसाले वगैरे आहेत तर ते या पिठात टाकून ते आधी कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं दही आपल्याला घालायचं आहे, साधारण दोन ते तीन चम्मच तुम्ही घालू शकतात. यामुळे या भाजीला छान चव येते. आता बघा, हे सर्व साहित्य आपण आधी कोरडं या पिठामध्ये मिक्स करणार आहोत, कारण कोरडं पिठामध्ये मिक्स केल्यानंतर म्हणजे मसाले छान मिक्स होतात. त्यानंतर तुम्ही पाणी किंवा जे काही साहित्य टाकणार ते टाकून मिक्स करायचं आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता दही टाकायचं आहे. दही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर दही नसेल तर अर्धा लिंबू पिळून तुम्ही यामध्ये टाकू शकतात, पण दही टाकल्याने छान चव येते आणि हे दही फ्रेश पाहिजे, घरी बनवलेलं असेल तर खूप छान. तर साधारणपणे तीन चमच दही टाकलेलं आहे. थोडं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला चांगलं याचा गोळा तयार करायचा आहे. अगदी पातळही नाही किंवा घट्ट नाही, तुम्हाला दिसत असेल. तर आता हा गोळा मी तयार केलेला आहे. आता आपल्याला हे पाच ते सात मिनिट असंच ठेवायचं आहे तेल लावून. पाच ते सात मिनिटानंतर बघा, आता एक चाळणी घ्यायची आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता याचे गोळे बनवून आपल्याला हे वाफवायचे आहेत. तर छोटे छोटे गोळे आपल्याला यामध्ये बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, सगळे गोळे मी इथे बनवून घेतलेले आहेत. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार करू शकतात, पण शक्यतो छोटेच करायचे आहेत. इकडे एका कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलं आहे, त्यात लिंबाची फोड टाकली आहे म्हणजे कढई काळी होणार नाही. त्यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे साधारणपणे दहा ते बारा मिनटं वाफून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनटात छान वाफून होतं ते. आता आपण बघूयात दहा ते बारा मिनटानंतर आपलं हे वाफून झालेले आहेत की नाही. तर गॅसची फ्लेम लो करायची आहे, बंद करायची नाही. लो करून मग बघायचं आहे. हाताला कडक लागलं म्हणजे चिकटलं नाही समजायचं, म्हणजे आपले हे तयार आहेत. आता त्यामध्ये मी त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी जिरं टाकायचं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो छान असा आपल्याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला याला भाजायचं नाही, म्हणजे जाळायचं नाही. आपण दोन ते तीन मिनिट कांदा भाजू, त्या मिनिटांमध्ये आपल्याला यामध्ये आलं आणि लसूण मी इथे ठेचून घेतलेलं आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून पुन्हा आपल्याला हे मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग बाकीचं साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर आता बघा यामध्ये मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची प्युरी केली आहे. तुम्ही एक मोठा टोमॅटो घेऊ शकतात. आता याची ही जी प्युरी केली आहे तर ती टाकून आपल्याला छान असं मिक्स करून तीन ते चार मिनिट बघा मी ते शिजवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा यातलं हे थोडं दही जे मी ठेवलेलं होतं, एक ते दीड चम्मच असेल, त्यामध्ये हे एक मोठा चमचा लाल तिखट, हळद, गरम मसाला, त्यानंतर कसुरी मेथी आणि धनेपूड आहे, तर ते टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही मसाला कोणताही वापरू शकतात. तर दह्यामध्ये हे मसाले कालवताना मी थोडं पाणी टाकलेलं आहे, दोन चम्मच. आता ही पेस्ट आहे तर आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि म्हणजे हे मसाले मिक्स केलेले आहेत ते, आणि हे टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर परतल्याने कसं असतं, ते खाली जळत नाही. तुम्ही हाय फ्लेमवर परतायला गेले तर खाली तुम्ही जरी सारखं ढवळत असले तरी मसाले जळतील आणि त्याची टेस्टही छान लागत नाही. तर आता हे मी इथे छान असे शिजवून घेतले आहे. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता बघा यामध्ये मी आधी सुरुवातीला साधारणपणे अर्धी ते पाऊण वाटी पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान असं आपल्याला एक ते दोन मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तरी किती छान आलेली आहे. तर आता बघा ह्या स्टेजला तुम्ही एवढं घट्ट देखील ठेवू शकतात, पण मला ही भाजी थोडी पातळ हवी आहे, त्यामुळे मी अजून यामध्ये पाणी टाकणार आहे. तर सुरुवातीला आधी अगदी थोडं टाकलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एक ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे नंतर. तर ते पाणी टाकायच्या आधी आपल्याला हे जे गोळे आपण वाफून घेतलेले आहेत तर ते टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर मिनिटभर यामध्ये आपल्याला शिजू द्यायचे आहेत. एक मिनिटानंतर आपले हे गोळे यामध्ये छान शिजलेले आहेत. आता यामध्ये तुम्ही पाणी टाकायचं आहे. तर साधारणपणे मी एक ग्लास पाणी टाकणार आहे, एवढं पुरेसं होतं. जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही अर्धा ग्लास टाकू शकतात.
पण ही भाजी मी थोडी रस्स्याची बनवणार आहे, म्हणजे पातळ. आता हे झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर एक उकळी आल्यानंतर आपल्याला हे पाच ते सहा मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. तर इथे मी आता ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. खूप छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा नुसत्या भातासोबत खाऊ शकतात. तर आपली ही भाजी छान अशी शिजून झालेली आहे. तर दुसरीकडे मी चपात्या बनवत होती म्हणून मी सॉरी भाकरी बनवत होती म्हणून मी इकडे ठेवलं होतं. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते डिशमध्ये. तर बघू शकतात तुम्ही, अगदी नॉनव्हेज देखील तुम्ही विसराल अशी छान अशी ही भाजी तयार होते. तर नक्की ही भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.